नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सारथी पोर्टलवरून प्रमाणित बियाणे घ्या, मुख्यमंत्र्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. अमरावतीमध्ये केवळ 20,000च्या कर्जासाठी शेतकऱ्यांना संपवलं जीवन, सोसायटी सचिवाचं तलाठ्याला पत्र. जालन्यात वादळी वारा आणि पाऊस, लग्नाचा मंडप उडाला, वऱ्हाड्याचे हाल. अमेरिकेची ज्वारी भारताच्या मक्यापेक्षा स्वस्त, आयात खुली करण्याची अमेरिकेची मागणी. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात ओढ्या नाल्यांना पूर. शेतकऱ्यांसाठी साथी महाविस्तार पोर्टलची सुविधा, मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला खरीप हंगामाचा आढावा. छत्रपती संभाजीनगरमधील विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयासमोर आज धरणे. जळगाव जिल्ह्यात केळीच्या नुकसानीचे पंचनामे गतीने करा. जळगावात उन्हाळ सोयाबीनचे कमी उत्पादन. 3 दिवसापासून अहिल्यानगरला जोरदार पाऊस. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना सुविधा द्या, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे. नाशिक जिल्ह्यात अस्मानीच्या तडाख्यात शेतीमाल नुकसानीसह जीवितहानी. मागणीपेक्षा अधिक खते बियाणे उपलब्ध करून ठेवा, उपमुख्यमंत्री अजित पवार. एकीकडे भाव नाही आणि दुसरीकडे कांदा चाळीत सडतोय, शेतकऱ्यांची चिंता वाढली. हिंगोली जिल्ह्यात पावसामुळे केळी बागाचे नुकसान. अमरावतीत अवकाळी पावसामुळे 518 हेक्टर पिकांचे नुकसान. अमरावती जिल्ह्यात 4 महिन्यात 67 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. कमी दरात विक्री केलेल्या कांद्याला भावांतर योजना लागू करा, शेतकरी संघटनेची मागणी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.